म्हणजेच तुकडे. नगरी भाषेत त्याला तुकडे म्हणतात आणि इकडे सासरी भुगा म्हणतात. मी कन्फ्यूज राहते. आणि वेळेला जे आठवत ते नाव घ्यायचं आणि चालायचं. ते मी भाकरीचे हातानं होतील एवढे तुकडे करून घेणार आहे. नाही जमलं तर मिक्सर आहेच गोपीचा. पाणी घालून घेणार आहे, थोडंसं तुकडे ओले करून घेणार आहे. याला एक 5 मिनटं ठेव.
त्यानंतर सर्व तुकड्यांचा चुरा मी मिक्सरमध्ये करून घेतला.
इथे मी भुगा बारीक करून घेतला आहे विथ गोपी मिक्सर. इकडे मी कढीपत्ता घेतला आहे, चिरलेला कांदा. इथे मी कढईत तेल घेतलेलं आहे, त्यात जिरं, मोहरी, शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे परतल्यानंतर काढून घ्यायचे, कारण कांदा परतेपर्यंत शेंगदाणे जळून जातात, मग ते खाताना जळकट लागतात. त्यानंतर घालून घेतलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता धुवून घेतल्यामुळे सर्र सर्र वाजू लागला. त्यानंतर घालूया चिरलेला कांदा. आमच्या आई साहेब म्हणतात या तुकड्यांमध्ये जेवढा जास्त कांदा घालू तेवढे हे तुकडे टेस्टी लागतात. इथे मी कांदा परतायला घातलेला आहे. काल वडापाव पार्टी केली, पप्पा बाहेर जेवायला गेले, त्यामुळे आमचे बरेच वडापाव वाया गेले आहे. इकडे मी चवीपुरतं मीठ, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, जो की आमच्या सरकारांना तुकड्यांमध्ये फार आवडतो, इथं हळद. मी हे मसाले तुकड्यांना मिक्स करून घेते, कारण गरम कढईत घातले कांद्यासोबत तर मसाले जळतात आणि त्याची टेस्ट लागत नाही. काही छोट्या छोट्या गोष्टी सरकार हे जेवण करताना मला सांगत असतात, मग ते फॉलो करावे लागतात. त्यानंतर मी हे सगळं कढईमध्ये घालून घेतलं. आता याला छान असं हलवून घेऊयात. तुमच्याकडे असंच भाकरी शिल्लक राहिल्यानंतर भुगा किंवा तुकडे बनवले जातात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं तुकडे खाण्यासाठी तयार झाले आहेत. पाहताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, परंतु रोजची सवय, सरकारला सोडून काही जेवायचं नाही.
याला आता झाकून ठेवावं लागेल, म्हणजे जरा मोह आवरेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीज ट्राय करण्यासाठी, पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.